घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
दोन्ही परीक्षा एकत्र घ्यायच्या, त्याबद्दल काय सांगणार?
अहो, या ठिकाणी आयोगांना एवढं समजत नाही. अरे गावाकडे ग्रामीण भागात जर लग्न असेल तर त्या लग्नाचं नियोजन आपण आधीच सहा महिने चार महिने करतो. त्या ठिकाणी गोडा कुठून आणायचा, वर्धा कुठून आणायचा, जेवणाचं नियोजन कसं करायचं, सगळं करायचं. तिथं आयोगाला परीक्षेचा पूर्व परीक्षा दोन परीक्षा एका वेळेस आहे आणि सरळ सरळ आहे बीएससी केंद्र पातळीची परीक्षा आहे बँकिंगची, ती जी ना आपली परीक्षा एका दिवशी ती त्यांनी पण बघितलं असेल, पण त्यांना वाटलं या या ठिकाणी बघून जर या वेड्यासारखं जर फिरत असतील, विद्यार्थ्यांच्या फिरत असतील, दोन्ही परीक्षा एका दिवशी कशा द्यायच्या, हा सर्वसामान्य मुलांना पडला प्रश्न आहे. तर आपण जर दोन परीक्षाचं नियोजन आपल्याला जर करता येत नसेल, आपण या ठिकाणी पूर्व परीक्षेची जाहिरात काढत नाही, जाहिरात काढली तर निकाल लावत नाही, निकाल लावला तर जॉईनिंग देत नाही, आणि जॉईनिंग या ठिकाणी जर तीन तीन वर्ष लागते असेल, पी एस आयची दोन हजार एकवीस ची सगळं झाले पण त्यांना जॉईनिंग देत नाहीत. तीन वर्ष झालं वर पास होऊन घरची म्हणतात तू अधिकारी झालाय का नाही, निकाल लागलाय पण तुला कसं काय जॉईनिंग देत नाहीत, तीन वर्ष झालं त्यांना जॉईनिंग देत नाहीत. त्याचप्रमाणे क्लर्कचा रिझल्ट लागला दीड वर्ष एक वर्ष झालं क्लर्कची परीक्षा झाली टायपिंगची, त्यांना रिझल्ट लावत नाहीत. सात हजार क्लर्कचे विद्यार्थी आहेत तेही अडकून पडले. या ठिकाणी जर आपण विचार केला तर एका विद्यार्थ्याला दहा हजार रुपये खर्च येतो. इथं पोरं काही तुम्हाला चिमटा जाऊन एक टाइम जेवते, रविवारचं जेवत नाहीत काय काय वेळेस.
काही ठिकाणी आरोप होतोय की आपल्या मोर्चाला राजकीय वळण लागतंय, त्याबद्दल काय सांगता?
आता सर विषय काय होतं, इथं विद्यार्थ्यांचा सर्वजण वापर करून घेतात, येतात कोणी जातात आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी वेठीस धरून जातात. विद्यार्थ्यांचा फोटो काढायचा जायचं, विद्यार्थ्यांच्या मागणी मान्य होत्या, त्याचा पाठपुरावा काय करायचा काय होत नाही. विद्यार्थी एक अपेक्षा ठेवतात आणि कोणतरी या ठिकाणी व्यक्ती येतोय आपल्याला आधार देईल, त्यांनी त्यांच्या पद्धतीने करत आहेत. पण आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की जे काय करायचं ते विद्यार्थ्यांनी सुद्धा जीवावरती करायचं. आपण घटना वाचली, आपण अभ्यास केलाय, आपण आता कोणत्याही राजकीय पुढाऱ्याच्या मागे नाही लागायचं, कोणत्याही पक्षाला इन्व्हॉल्व करायचं नाही. विद्यार्थी विद्यार्थी संघटना, विद्यार्थी एकत्रीकरण हेच आम्ही या ठिकाणी करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या तत्वावरती आम्ही चालणार आहे. संविधानाला मानणारे विद्यार्थी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अभ्यास करणारे ही या ठिकाणी मुलं आहेत आणि या मुलांना माहित आहे कलम काय आहेत, आपल्याला अधिकार काय दिले घटनेने, आपली मार्गदर्शक तत्वे काय आहेत, हे सर्व अभ्यास केलेला आहे आम्ही.
पाठीमागचे सगळे सगळे लोक.
त्यामुळे ही मुलं काय वेल एज्युकेटेड आहेत, ग्रॅज्युएशन झाले आहेत आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झाले आहेत, ही हुशार मुलं आहेत आणि महाराष्ट्रात यांनी अभ्यास केला आहे. महाराष्ट्राचं जो जॉग्राफी माहिती आहे, मुलांना जिल्हे किती आहेत, लोकसंख्या किती आहेत, किती या ठिकाणी क्षेत्रफळ आहे, हे सर्व विद्यार्थ्यांचा पाठ आहे. पण बाकीच्यांना वाटतं की ह्यांना काय कळत नाही विद्यार्थ्यांना, पण विद्यार्थी हुशार आहेत, ते योग्य वेळी योग्य उत्तर देणार आहेत. कंबाईन चेअर जर नाही आली तर हे सर्व आम्ही विद्यार्थी अजून मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे. आता एमपीएससीने असं ठरवलंच वाटतं, आंदोलन केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही असं झालेलं आहे. युगोवर एमपीएससी येते या, विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळते या. एमपीएससीने सुधारणा स्वतःमध्ये सुधारणा कराव्यात, सरकारने त्यामध्ये हस्तक्षेप करावा, एमपीएससी सर्व वेळापत्रक लवकरात लवकर द्यावं, एका वर्षाच्या आत सगळं मार्गी लागावं, विद्यार्थ्यांना मोकळं करून टाकावं. एकदा पुण्यात एमपीएससी करणार सर पोरगा आला सहा सहा वर्ष बाहेर जात नाही, त्याला त्यात अडकवून जातं. एक पूर्व झालेला पूर्व झाल्यानंतर मेन्स व्हायला चार चार पाच पाच सहा सहा महिने लागतात, मेन्सचा रिझल्ट लागायला सहा सहा महिने लागतात, जॉईनिंग मिळायला तीन तीन वर्ष लागतात.
अतिशय अनागोंदी कारभार एम पी एस सी मध्ये आहे आणि आम्ही या ठिकाणी आवाज उठवतोय तरी पण सुधारणा होत नाही. इथून पुढे आयोगाने आणि सरकारने मध्यस्थी करावी, एकदा मिटिंग लावावी, काय तो तोडगा काढावा आणि विद्यार्थ्यांनी आणि एमपीएससीनी विद्यार्थ्यांना एमपीएससीने पारदर्शकपणा आणावा आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा, हीच मी आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने विनंती करतो.